भूकंप आणि सुनामीला जेमतेम 48 तास होत असताना रशियातील डोंगराळ प्रदेशात भूस्खलनाची मोठी दुर्घटना समोर आली. रशियातील सर्वाधिक उंचीवर असणाऱ्या शहरात एक जबरदस्त आपत्ती आली. अर्थात सुदैवानं यात कुणी गंभीर जखमी वगैरे झालेलं नाहीये, मात्र त्याहूनही एक मोठी गोष्ट घडली, बघूया.
ही दृश्य तुम्ही कधी पाहिली नसतील. ही दृश्य पाहून तुमच्या हृदयाचा ठोका चुकेल. एक मिनिटाच्या या व्हिडिओनं निसर्गाच्या रौद्र रूपाचा अनुभव घेता येईल. ही दृश्य आहेत रशियातली. रशियातील सर्वात उंचावर असणाऱ्या शहरामध्ये आलेल्या मातीच्या पुराची. रशियातील ट्रायनुयूज या शहरात शुक्रवारी सकाळी हा प्रकार घडला. या शहराजवळच्या डोंगरात ग्रेहजान नावाची नदी वाहते. सध्याच्या काळात ती तशी कोरडीच असते. शुक्रवारी सकाळी अचानक नदीच्या पात्रातून चिखलाची लाट वाहून येण्यास सुरुवात झाली. चिखलाची ही लाट इतकी भयंकर होती की ती अख्खं गावच्या गाव गिळंकृत करेल की काय अशी भीती वाटू लागली. रशियातील हे शहर पर्यटनासाठी खूप प्रसिद्ध आहे. त्यामुळे शुक्रवारीही या परिसरात मोठ्या प्रमाणात पर्यटक होते. आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा लगेच कामाला लागल्या आणि जवळपास 1000 लोकांना वाचवलं. पर्यटकांच्या आवडत्या या शहरातली सगळी रिसॉर्ट आजपासून पुढील सूचना येईपर्यंत बंद करण्यात आली आहे. 2 आणि 3 ऑगस्टला रशियन पर्यटन मंत्रालयानं सुट्टी जाहीर केली आहे. Bureau report, NDTV Marathi.